दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वणी ते सापुतारा रस्त्यावर असलेल्या पांड्याने टोल नाक्यावर स्थानिकांसाठी टोल माफी करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. पाहूया सविस्तर बातमी. वणी ते सापुतारा रस्त्यावर असलेल्या पांड्याने टोलनाका आजपासून सुरू झाला आहे. या संदर्भात वणी police स्टेशनला स्थानिक शेतकरी व परिसरातील नागरिकांनी police A P I Sunil Patil यांची भेट घेतली. त्यांनी स्थानिकांना टोल माफी मिळावी आणि टोल नाका अधिकारी आणि शेतकऱ्यांची एक बैठक घ्यावी अशी मागणी केली. वणी police स्टेशनचे एपीआय सुनील पाटील यांनी सांगितले, उद्याच टोलनाका प्रशासन व स्थानिक शेतकऱ्यांची आढावा बैठक घेऊन समस्येचा मार्ग काढला जाईल, परंतु कोणीही कायदा हातात घेऊ नये असे त्यांनी यावेळी सांगितले. चांदवड, चाचडगाव आणि पिंपळगाव टोलनाक्यांमध्ये ज्या पद्धतीने स्थानिकांना टोलमाफी मिळते त्याच धर्तीवर दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांनाही टोलमाफी मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. उद्या सकाळी दहा वाजता दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने टोलनाक्यावर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहरे आणि सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब घडवजे यांनी दिली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.